जय जिजाऊ. आज बारा जानेवारी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती. सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना मासाहेब जिजाऊंच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यासमोर आपण आहोत. मासाहेब जिजाऊ यांचा जन जन्मोत्सव साजरा करण्यासाठीची ही तयारी. राजवाड्याचं भव्य असं प्रवेशद्वार जे उत्तराभिमुख आहे. त्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर आपण नगारखान्यामध्ये पोहोचतो. या फलकावर नगारखान्याविषयी आणि राजवाड्याविषयी माहिती. नगारखान्यामध्ये सुंदर कलाकुसर, छान अशा कमानी, यामध्ये नौबत वाजायच्या, नगारे, चौघडे याचे सूर दुमदुमायचे. नगारखान्यातून आत जाण्यासाठी हे हा हे घुमट, या घुमटाचं नक्षीकामसुद्धा सुंदर आहे. नगारखान्यातून राजवाड्यात जाण्यासाठी दोन दरवाजे आहेत. एक दक्षिण दिशेला उघडतो आणि दुसरा पूर्वेला. दक्षिण दिशेच्या द द्वारातून आत गेल्यानंतर समोर दिसतो तो राजवाडा. चारही बाजूंनी दगडाची संरक्षक भिंत आणि ही समोर पाण्याची विहीर. संरक्षक भिंत खूप उंच असून पूर्ण दगडात बांधकाम केलेलं. प्रवेशद्वाराची मागची बाजू आणि हा राजवाड्याच्या बांधकामाचे अवशेष किंवा भिंत. या दगडी भिंतीला दगडी भिंतीच्या बाजूने आपण चालत गेल्यानंतर उजव्या हाताला वळलो की आपण सरळ राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळाकडे जाणार. आपण आता ह्या पायऱ्या चढून वर गेलो की भव्य असा हा राजवाड्याचा परिसर दिसतो. बांधकामाचे जे अवशेष आहेत ते फक्त या ठिकाणी दगडी बांधकाम दिसतं, बाकी अवशेष नष्ट झालेले आहेत. विस्तीर्ण असा राजवाड्याचा परिसर. याच मंगल आणि पावन वातावरणामध्ये मासाहेब जिजाऊ ज्यावेळी लहान होत्या त्यावेळी त्यांची छोटी छोटी पावलं दुडू दुडू ह्याच ठिकाणी पडली असावीत. ते याच ठिकाणी खेळले असतील. याच ठिकाणी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण सुरू झालं.
समोर एक खोली, सुंदर आणि सुबक असं दगडी बांधकाम. ह्या खोलीच्या छतावर जाण्यासाठी पायऱ्या. चारशे साडेचारशे वर्षापूर्वीचं बांधकाम असून सुद्धा आजही चांगल्या स्थितीमध्ये. हे त्या खोलीचं छत, छोट्या विटा आणि चुन्यामध्ये बांधकाम आणि दगडावर सुद्धा चांगलं कोरीव काम दरवाजाच्या ह्या देवड्या. आणि इथून बाहेर पडल्यानंतर सरळ मासाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थान जी ज्या ठिकाणी जन्म झाला ती खोली दिसते. त्याआधी हे तळघरात जाण्यासाठी पायऱ्या, ह्या पायऱ्यांवरती सुरक्षेच्या कारणावरून आता लोखंडी जाळ्या बसवलेल्या आहेत. मासाहेब जिजाऊ यांचं प्राथमिक शिक्षण आणि सैनिकी शिक्षणसुद्धा लहानपणचं याच वास्तूमध्ये झालं असावं. भव्य अशी वास्तू. राजे लखुजी जाधव यांच्या या वास्तूमधून मध्ये जे तळघर आहे त्या तळघरातून एक भुयारी मार्ग पण आहे. हे समोर आपण बघतो हे दगडी बांधकाम, याच बांधकामावरती ती वास्तू उभी असावी. आणि हे मासाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थान. आतमध्ये डोकावल्यानंतर मन असं प्रसन्न होतं, एक नवीन ऊर्जा या ठिकाणी मिळते. आत मासाहेब जिजाऊ आणि बाल शिवबा यांचं शिल्प ठेवलेलं आहे. हे जन्मस्थळ बघताना एक वेगळीच भावना मनामध्ये निर्माण होते आणि आपोआपच आपलं मस्तक ह्या ठिकाणी झुकतं. आदरानं आणि अभिमानानं सुद्धा छाती फुलून येते की ह्याच राजवाड्यामध्ये अशा एका कर्तृत्ववान महामहिलेचा जन्म झाला की ज्यांनी स्वराज्यासाठी दोन दोन छत्रपती दिले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. जन्मस्थळाच्याच या वास्तूचा हा बाहेरचा भाग, या ज्या दगडाच्या खोबणी दिसतात यामध्ये कदाचित लाकडी खांबही असतील. राजे लखुजी जाधव आणि त्यांचे चारही पुत्र या वास्तूमध्ये राहत होते. आपण आता छतावर आलेलो आहोत. छतावरून हे संपूर्ण राजवाड्याचं दृश्य. राजवाड्याच्या मध्ये सदर, नगरखाना, रंगमहाल आणि त्यांची निवासाची व्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या वास्तू या ठिकाणी होत्या. हा समोर तळघरात प्रकाश जाण्यासाठीचा गवाक्ष किंवा झरोका. आपण आता तळघरातून जात आहोत, तळघरात जात आहोत ह्या पायऱ्या खाली उतरून. स्थानिक लोकांच्या मतानुसार ह्या तळघरामधून वेगवेगळ्या पाच ठिकाणी भुयारी मार्ग होता. देऊळगाव राजा, किनगाव राजा, मेहुणा राजा, अडगाव राजा आणि मोती तलाव या ठिकाणी तो भुयारी मार्ग जायचा. कठीण समय किंवा ह्या ठिकाणी निघून जायचं असेल तर राजे लखुजी जाधव ह्या भुयारी मार्गाचा वापर करायचे. राजवाड्यात पूर्व दिशेला ही सदर, अतिशय सुंदर कलाकुसर. राजे लखुजी जाधव ह्या सदरेवर बसून लोकांची गाऱ्हाणी ऐकून न्यायनिवाडा करायचे. अशा ह्या भव्य वास्तूमध्ये राजमाता जिजाऊ यांचं बालपण गेलं. राजमाता जिजाऊ यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन आणि.